पाहिजे ना.
ये झंडू लोग, ये तो कुछ काम का ही नहीं है जो नीचे बैठा है. ये ऐसे लोग, ये बिन काम के लोग जो कभी किसी काम में नहीं आते.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
देख लो इसको. गारव्यासारखा.
तर पिंगळा देवीला जाता जाता आमची गाडी पडली बंद. सो आम्ही गाडीला टो मारत नेतोय. फायनली गाडीला डॉक्टर पाशी आणाच लागला आम्हाला. डॉक्टर साहेब काय म्हणते, काय झालं म्हणते गाडीले?
गाड़ी मर गई गाइस हमारी.
नांदगाव पेठमध्ये डॉक्टर अहमदकडे गाडी घेऊन यायची नेहमी. आमची गाडी त्यांनीच सुरू केली. वेल्डर
डायरेक्ट नस पकड़ दे ना.
डायरेक्ट गाड़ी की नस पकड़ते ना, गाड़ी चालू कर दी. पानी पी लो गाइस. ठीक है गाइस, फिर मिलते हैं सीधा नेर पिंगळाई में. तब तक के लिए बाय बाय.
सब चाय लोग और ये गावठी, ये गावठी.
मित्रांनो, हा आहे मंदिराचा एंट्रन्स आणि हे आहे देवीचं मंदिर. कन्स्ट्रक्शन चालू आहे आता देवीच्या मंदिर. लोक इथे बोटी पण भरतात आणि इथे आहे पिंड महादेवाचे. आतमध्ये जर बघितलं तर देवीचं मंदिर हे जुनं मंदिर आहे. बाहेरचं कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे मंदिराला पॅक केलेलं आहे. पूर्ण कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर मंदिर पूर्ण अखंड मंदिर बनवण्यात येईल. तर मित्रांनो, असा आहे हा बाहेरून मंदिराचा परिसर. मंदिराचं कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे थोडे कामं लेट होत आहे. त्या साईडनी आहे हारांचे दुकान आणि हा एक हॉल आहे, कार्यक्रम केले जातात.
असा मित्रांनो परिसर आहे पिंगळा देवीचा. एवढी मोठी जागा आहे, जे की ही जागा तुम्हाला आता खाली वाटत आहे, पण नवरात्र असतं, नवरात्र पूर्ण गर्दी असते, पूर्ण A to Z तुम्हाला इथे जागा पण नाही मिळत, एवढी पॅक गर्दी असते इथे. कारण की देवीमध्ये नवसाची देवी मानल्या जाते, त्यामुळे नवरात्रात खूप गर्दी असते इथे. शक्यतो तुम्ही नवरात्रामध्ये या, जर तुम्हाला दर्शन घ्यायचे असेल देवीचे शांततेत तर तुम्ही नॉर्मल टाईमला पण या, शांततेत आणि मनसोक्त तुमचं दर्शन होणार. असा हा परिसर आहे. देवरावर असल्यामुळे तुम्हाला इथून खालचा व्ह्यू पण बघता येईल. चला तुम्हाला दाखवतो तिकडे तिकडे. इथं आहे तीर्थकुंड आणि ते आहे एक मंदिर. तसं तर या तलावाचं पुरातन नाव कापूर तलाव असं सांगितलं होतं, जे मी वाचलं होतं त्यानुसार. व्ह्यू बघा तुम्ही, भारी भारी आहे भारी.
चला लवकरच अंधार पडणार आहे, खाली चाललं बघ काय.
तर लिहिलं आहे कापूर तलाव. सो छोटंसं गेट गेलं आहे, म्हणजे गाड्या वगैरे लोकांनी टाकले नाही पाहिजे. अशा प्रकारे हा तलावाचा व्ह्यू आहे. पावसाळ्यात इथे भरपूर पाणी भरल्या जाते. मित्रांनो असा आहे हा व्ह्यू आणि तुम्ही चारीकडे बघू शकता, वातावरण सुंदर असं आहे. आणि हे माझे आंडू पांडू मित्र. सो असा वातावरणाचा तुम्ही आनंद घ्यायसाठी तुम्ही संध्याकाळी या, जेणेकरून तुम्हाला वातावरणाचा
तू म्हणत आहे आनंद घ्यायचा, कशाचा आनंद घ्यायचा?
आनंद घ्या मित्रांनो वातावरणाचा. वातावरण बघा किती छान आहे. इथून सनसेट पण भेटते तुम्हाला बघायला. हा बघा सनसेट. व्लॉग आवडला असेल तर please like, comment, share and subscribe करा आणि फॉलो करा तुमच्या भावाला इंस्टाग्रामवर tush_12.
आणि आणि नाही नाही आवडलं असेल तर अनसबस्क्राईब, अनलाईक आणि ब्लॉक करा.
ब्लॉक नका करू, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगला, तिथपर्यंत बाय बाय.
Bye bye.
दुपट्टा कुठं आहे बाबा? दुपट्टा होता इथं, गेला तिथचा, इथं ठेवला होता त्या. मित्रांनो इकडे घुमता घुमता फोटो काढता काढता संध्याकाळ झाली. चला आता घरी जायचा प्लॅन करू, घरी जाऊ आणि भेटू, बोलू तुमच्याशी पुन्हा. चला तुम्हाला मार्केट दाखवतो, रात्रीचं मार्केट.
टेस्टी आहे.